डोकं चक्रावून टाकणारी एक घटना अमरावतीच्या नाचोना गावात घडली आहे. गावात गुजर आणि अंभोरे कुटुंब एकमेकांच्या शेजारी राहतात. गुजर यांनी कोंबड्या पाळल्या होत्या. त्यांच्या कोंबड्या कुत्र्यानं खाल्ल्या. याचा राग मनात धरून गुजर यांनी अंभोरे कुटुंबाबरोबर वाद घातला. कुत्र्यानं कोंबड्या खाल्ल्याच कशा, असा जाब त्यांनी अंभोरे कुटुंबाला विचारला. हा वाद इतका विकोपाला गेला की यात कोणाचा जीव जाईल याची कल्पनाही कोणी केली नसेल, पण तसं झालं. हा वाद मनात धरून चंदन गुजर आणि राधेश्याम गुजर यांनी आपल्या कारनं अंभोरे कुटुंबातील अनुसया अंभोरे वय वर्ष सदुसष्ट आणि शामराव अंभोरे वय वर्ष सत्तर यांच्यासह चौघांच्या अंगावर गाडी घातली. त्यांना अक्षरशः गाडीखाली चिरडलं. यात अनुसया अंभोरे, शामराव अंभोरे आणि अनारकली गुजर हे जागीच ठार झालेत, तर अन्य तीन जण गंभीर जखमी आहेत.
अ, दर्यापूर तालुक्यामध्ये काल खल्लार पोलीस स्टेशनच्या अंतर्गत अ, साडेआठच्या रात्री सुमारास अ, दोन कुटुंबामध्ये वाद झाला. त्यामध्ये त्यापैकी फिर्यादी किशोर अंबोरे यांनी पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीनुसार दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. यामध्ये I P C कलम तीनशे दोन, तीनशे सात, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस, एकशे पस्तीसनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये फिर्यादीच्या फिर्यादीनुसार फिर्यादी व आरोपी एकमेकाच्या शेजारीच राहत होते. तर कोंबडी त्यांच्या कुत्र्यानं का खाल्ली ह्या कारणावरून फिर्यादी आणि आरोपींच्यात वाद झाला. मग आरोपीनं त्याच्या जवळची असलेली फोर व्हीलर भरधाव वेगाने जोरात चालवून जे फिर्यादीचे आई वडील आणि अजून एक महिला आहे त्यांच्या अंगावरती घातली. त्या प्रकरणामध्ये त्या तिघांचा मृत्यू झाला आणि तीन लोक जखमी आहेत. सध्या त्या प्रकरणातील दोन्ही आरोपी अटक आहेत खल्लार पोलीस स्टेशन. आरोपींचे नावं चंदन गुजर आणि राधेश.
एका कुटुंबातील सहा सदस्यांना चारचाकीनं चिरडल्यानं सर्वत्र खळबळ उडाली आहे. या घटनेत तीन जण जागीच ठार झाले असून तीन जण गंभीर जखमी झालेत. घरची कोंबडी कुत्र्याने का खाल्ली या कारणावरून हा रक्तपात झालाय. या प्रकरणी पोलिसांनी दोन आरोपींना अटक करून खुनाचा गुन्हा दाखल केलाय.